नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण समरूपता प्रकरणातील एक पॉईंट तीन मधील पान नंबर बावीस वर वाटते आहे. हो बरोबर. चौकोनावरील प्रश्न. समरूपतेवर काय असतं की दोन त्रिकोण समरूप दाखवा, एवढंच आपण समरूपता बोललो की दोन त्रिकोण समरूप दाखवा अशी आपली इच्छा असते. पण हा तर चौकोनावरील प्रश्न म्हणून थोडंसं तुम्ही गोंधळून जाता. गोंधळायची गरजच नाही. यामध्ये पण ह्या चौकोनात एक त्रिकोणाची जोडी घ्यायची, ती निवडता आली पाहिजे. आणि ती निवडणं पण किती सोपं आहे माहिती आहे का? यामधील हा त्रिकोण घ्यायचा आणि हा त्रिकोण घ्यायचा, बस. आणि हे दोन त्रिकोण कसे दाखवायचे समरूप, बस. या प्रश्नात तेवढं करा, दुसरा सगळा भाग व्यवस्थित येतो. मग दोन त्रिकोण समरूप दाखवायचे तर सर्वात महत्त्वाची त्रिकोण समरूप दाखवण्याची टेस्ट कोणती, तर कोको कसोटी. दोन कोनांच्या जोड्या एकरूप दाखवा की संपलं. जास्त वेळ नकोय आपल्याला. तुम्हाला समजलं असेल सर काय म्हणतात, नसेल समजलं तर अजून समजेल. तुम्ही का घाबरताय? ह्याला घाबरण्याचं कारण काहीच नाही आहे, सोपं आहे. फक्त थोडंसं असं की सोपं आहे असं करून इकडे बघा बस की संपलं. तर चला आपण लिहूया. <clears throat> हे दोन त्रिकोण वाचायचे कसे, तर बघा हा असा पी कडून वाचायचा, हा बाण केला, आणि इकडनं तो आर कडून वाचायचा. बघा बस, इथे आपल्याला ए नाव दिलेले आहे, ए हे जे नाव आहे ना ते ए आहे. मग हा त्रिकोण कसा वाचणार बघा, त्रिकोण पी ए क्यू. आता पी कडून वाचला तर त्याच्या विरुद्धच बिंदूकडून वाचाल तरच त्याला संगत कोन त्रिकोण म्हणतात, नाहीतर चुकेल. मग याच्यात एवढीच एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे क्रमाने वाचायचं, ज्या क्रमाने वरचा त्या क्रमाने खालचा, तर असा त्याचा तो क्रम आहे. मग ठीक आहे, आपण ह्या दोन त्रिकोणामध्ये त्रिकोण तर वाचूया. चला काय म्हणूया, त्रिकोण पी ए क्यू व त्रिकोण पीच्या विरुद्ध R, R A S. Very good. हे दोन त्रिकोण समरूप दाखवायचे. काय घाबरायची गरज आहे, किती सोपं आहे. बघूया तर खरं, तुमच्या पटकन लक्षात येईल. अहो सर हा विरुद्ध कोन आहे, मग चालेल, हा कोन वाचा. अरे हा कोन वाचताना काय येणार, असंच वाचणार पी ए क्यू, जसा इथे वाचलाय तसाच, फक्त या त्रिकोणाच्या ठिकाणी कोनाची मार्किंग करायची. कोन पी ए क्यू बरोबर त्रिकोणाच्या ठिकाणी कोन, कोन R A S. का बरं हे एकरूप आहेत, का बरं हे समान आहेत? तर ते विरुद्ध कोन, कोन नेहमी कसे असतात? विरुद्ध कोन हे कसे असतात? समान, म्हणून समान लिहिलं. ठीक आहे. आता आपल्याला अजून एक कोन दाखवायचा आहे. पण बघा यांनी आकृतीत हे जे आपल्याला प्रश्न दिले ना त्याच्यात हा समलंब चौकोन असं सांगितलेलं आहे. मग समलंब चौकोनाच्या या दोन बाजू समांतर आहेत, मग एस क्यू याची छेदिका आहे. अरे समांतर बाजू बोलल्या छेदिका असली की व्युत्क्रम कोन एकरूप असतात, संगत कोन एकरूप असतात. कोन एकरूप मग एकच. मग हा बघा हा व्युत्क्रम हा वरच्या बाजूला घेतला तर इथे लिहा खालच्या बाजूला. हा कोन वाचा, हा कोन वाचायचं पण मार्गदर्शन देतो विद्यार्थ्यांनो. पी क्यू ए वाचा, पी कडून वाचला त्याच्या विरुद्ध बाजूने वाचा, आर एस ए वाचा. मग चला कोन पी क्यू ए. माझं तर म्हणणं आहे ना, हे जसे वाचलेत ना तसेच इकडचे पण वाचायचे म्हणजे झालं. बघा पी क्यू ए होता तर क्यूला मध्ये घेतला एल, मग हा वाचूया बघा ना, R A R R S A येणार. बघा पी क्यू आर एस कोन आर एस ए कोणता कोन आहे? व्युत्क्रम कोन, व्युत्क्रम कोन एकरूप असतात म्हणून लिहिलं. अरे दोन जोड्या समान झाल्या त्रिकोणांच्या, मग काय हरकत आहे, करूया की दोन्ही त्रिकोण समरूप झाले. मग इथे लिहिणार त्रिकोण कोणता बरं, हे जे घेतलेत नावं ते पी ए क्यू समरूप त्रिकोण आर ए एस. अरे हा कसोटीचं नाव लिहायचंय बरं, कसोटी कोणती, कोणच तर सांगितले, कोको कसोटी झालं. आता काय होतं की जर हे दोन त्रिकोण समरूप असतील तर हा बाजूंचा संबंध दिलाय. समरूप त्रिकोणांच्या बाजूंचा गुणधर्म असा आहे की त्याच्या संगत बाजू प्रमाणात असतात, पण याच्याने काय समजत नाही हा प्रमाणात. त्यापेक्षा असं लक्षात ठेवायच्या, त्यांच्या संगत बाजूंची गुणोत्तरे समान असतात. आता या त्रिकोणात संगत बाजू म्हणजे ही जर पी घेतली तर आर ए घ्यावी लागेल, पहिलं नाही दुसरं अक्षर. ए क्यू घेतली तर ए एस घ्यावी लागेल आणि पी क्यू घेतली तर आर एस घ्यावी लागेल. तसं लिहायचं की संपलं आपलं. लिहूया का? चला तुम्ही म्हणाल तर लिहितो. <clears throat> मग आपण इथे काय लिहूया बघा, इकडे मग इकडे इथेच घेऊया आपण. चला पी ए छेद आर ए बरोबर ए क्यू छेद ए एस. पहिलं आणि तिसरं पी क्यू, पहिलं आणि तिसरं आर एस. असं लिहिता येतं, बघून लिहायचं असतं. बघून लिहायचं म्हणजे भूमिती, आणि बघून लिहायचं एवढं सोपं दुसरं काहीच नाही, म्हणून भूमिती अवघड नाहीच आहे, भूमिती पण सोपीच आहे. मग इथे म्हणूया समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात. एवढं नाही लिहिलं तरी चालेल, तुम्ही संगत बाजू समरूप त्रिकोणांच्या संगत बाजू लिहिल्या तर चांगलं झालं. मग आता यामध्ये ज्यांची तुम्हाला किंमत त्यांनी दिली आहे ती आपण भरूया. मला वाटते ए आरची किंमत दिली आहे बघा, ए आर म्हणजे ए आर इथे आहे आणि ए एसची पण दिली, ए एस ची दिली. मग आपण पी ए तसंच लिहूया, लिहायचं. मग इकडे लिहूया पी ए छेद ए आर. ए आर किती आहे? पाच पी, पाच ए पी बरोबर ए क्यू तसंच आहे. ए एस सी किती दिले? पाच ए क्यू आणि बरोबर पी क्यू छेद आर एस आहे. हे बघा इथे पी ए गेला, पी ए गेला, ए क्यू गेला, ए क्यू गेला, म्हणजे असं मिळतं. म्हणजे पी क्यू छेद आर एस बरोबर काय मिळतं आपल्याला, तर एक छेद पाच, एक छेद पाच बरोबर एक छेद पाच बरोबर पी क्यू छेद आर एस. ही लाईन दिसते की नाही मला माहीत नाही, म्हणून आपण हे पुन्हा लिहू इथे. एक छेद पाच बरोबर पी क्यू छेद आर एस. यांचा तिरकस गुणाकार करूया. आर एस ने एकाला गुणला, आर एसच झाला बरोबर. पाचने पी क्यूला गुणला बरोबर पाच पी क्यू झाला. हेच आपल्याला पाहिजेत होतं. मग झालं तर हे सिद्ध. संपला विद्यार्थ्यांनो, खूप सोपा आणि साधा. मात्र विद्यार्थ्यांनो लाईक तर करा किंवा डिसलाईक करा, सांगा सर नाही आवडला, आणि आवडला तर नक्की करा. काय हरकत आहे तुम्हाला लाईकच्या फक्त बटनावर बोट ठेवायचं आहे.
ज्यांनी हे व्हिडिओ आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा की याच्यापुढे मी रोज एक, आता हे रिव्हिजन म्हणून आहे, पण आता नंतर आपण चौथं प्रकरण तर मी तुम्हाला तसंच देणार आहे, ते झालं पण आपलं. आता मग पाचवं प्रकरणाला आपण सुरुवात करणार आहोत दोन तीन दिवसांनी. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी हे सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे सबस्क्राईब केलेला असेल तर मी सकाळी व्हिडिओ नुसता माझ्या चॅनलवर टाकला की तो तुम्हाला लगेच मिळेल आणि तो तुम्हाला सकाळी तुमच्या मोबाईलमध्ये म्हणेल, हाय, गुड मॉर्निंग, चला भेटूया.